नमस्कार, अंजली किचनमध्ये आज आपले स्वागत आहे. आज मी तुम्हाला दाखवणार आहे वाटाणा आणि बटाट्याची मस्त सुकी भाजी. तर त्याचं साहित्य मी इथे बघा हे घेतलं आहे. इथं एक मोठी वाटी भरून म्हणजे एक बाऊल भरून वाटाणा घेतला आहे ताजा. इथे घेतली कोथिंबीर, तेल, थोडंसं पाणी. इथे घेतलं एक बटाटा चिरून छोटासा, मिरची फोडणीसाठी आपल्याला कांदा, टोमॅटो. इथं हळद घेतली आहे. इथं घरचा हा मसाला आहे माझा, तो घेतला आहे, गोडा मसाला, धना पावडर, मीठ आणि आता रेसिपी करण्याआधी मी तुम्हाला एक गंमत सांगते. हे बघा, काल मी डीमार्टला गेले होते, कारण की मला कमेंट येत होत्या, ताई तुमची कढई अशी वगैरे, तर त्यासाठी मी खास त्या ताईंचं ऐकून काल खरेदीला गेले आणि मस्तपैकी ही डीमार्टवरनं मी हा पॅन आणला आहे, हे तडक्याचं भांडं, ही जाळी आणली आणि हा नॉनस्टिक तवा आणला आहे छान, की जे जे करून आपल्या जे शिजवतो त्या वस्तू लोकांना चांगल्या दिसल्या पाहिजेत, त्यासाठी मी हे खरेदी केली आहे. कारण पूर्वी जो जमाना होता आपला आईवडिलांच्या काळात, आजी आजोबांच्या काळात अगदी पितळेच्या भांड्यांना कलई लावा, त्यात स्वयंपाक बनवा किंवा जर्मलच्या भांड्यात, हं, तर आता ते सगळं गेले. आता जमाना काय निघाला आहे, नॉनस्टिक काळी भांडी वापरा, चुलीवरचं जेवण खा, त्या पद्धतीनेच आता म्हटलं चालावा म्हणून ही खरेदी मी काल केली आहे. तर आता मी रेसिपीला सुरुवात करते आहे. तर इथं मी गॅस चालू करते. पहिला सगळ्यात आधी पॅन ठेवला गॅसवर, थोडंसं तेल टाकून घेऊ आपण ह्याच्यावर. तापले, आता त्यात हा मटार घेतलाय, हा वाटाणा टाकलाय तेलावर. मी त्यात थोडंसं चवीसाठी वाटाण्याला मीठ टाकते नॉर्मली, म्हणजे जे करून आपले वाटाणे भाजीत चवदार लागते, कारण वाटाणा थोडा आपल्याला उबरट लागतो, त्यासाठी मी हे टाकले. एक दोन मिनटं अगदी झाकण टाकून घेते. मिनटं झालाय, वाटाणा आपला तेलावर चांगला मऊसूत शिजून निघालाय. आता मी हा काढून घेते. थोडंसं तेल टाकते. तेलावर आपल्याला हा बटाटा जरा परतवून घ्यायचा आहे मस्त. त्याला पण असा डीप शालू फ्राय असा केल्यासारखा मस्त आपण फक्त करून घेऊया. त्याला पण एक मिनटं झाकण टाकते. मिनटं झालाय, आपला बटाटा पण चांगला तेलावर थोडा शिजून निघालाय. असं केल्यामुळं काय होते, भाजी आपली पटकन होते, भाजीला एक वेगळी चव येते, त्यासाठी मी हे करून घेते असं. आता टाकू थोडंसं तेल परत. सगळ्यात आधी टाकते कांदा, दोन मिरच्या पण टाकते मी इथं.
कसं ह्या भांड्याची सवय नाही ना मला, त्यामुळं थोडंसं वेगळं वाटतंय मला. खूप पसरट भांडं असतं हे आणि कढई आपली खोल असते. पूर्वीपासून आपण कढईत स्वयंपाक केलेला असतो. त्यात टाकते मी थोडीशी आल्याची पेस्ट, जास्त नाही टाकायची आपल्याला, वास येईल भाजीचा आपल्या. त्यात टाकते टोमॅटो बारीक चिरलेला गेलाय. हे छान आता आपण परतून घेऊया. टाकते हळद थोडीशी. हा मसाला टाकते मी, घरचा आहे माझा. इथे टाकते गरम मसाला थोडा, जास्त भाजी तिखट नको आहे आपल्याला. इथे टाकते धना पावडर. सगळे मसाले टाकून झालेत आपले. झाले. त्यात टाकू आपण हा मटर आपला तेलावर फ्राय केलेला, बटाटा टाकते तेलावर फ्राय केलेला. भाजी खूप छान लागते ही अशी केलेली. चवीनुसार आता मीठ टाकूया आणि कोथिंबीर टाकते. आता ह्याच्यावर एक दोन मिनटं झाकण टाकून घेते. आता दोन मिनटं झालेत, भाजीचं झाकण काढते. मस्त आपली भाजी आता शिजली आहे. अर्धी निम्मी आपण पहिल्यांदा तेलावर वाटाणा बटाणा फ्रा बटाटा फ्राय करून घेतला होता, त्यामुळे पटकन झाली भाजी आपली. आता मी आता काढायला घेते. तर अशा प्रकारे मी ही मस्त तेलावर भाजी परतून केलेली आहे. तुम्ही पण अशा पद्धतीने करून बघा, जी मी जशी केली तशी, आणि कमेंटमध्ये मला नक्की सांगा. धन्यवाद.